नमस्कार दोस्तांनो, आज आपण जीवन विमा आणि आरोग्य विमा या दोन्हींच्या विषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. जीवन विमा आणि आरोग्य विमा दोन्हीही आपल्या जीवनात महत्त्वाच्या काय आहेत, त्यांचे महत्त्व काय आहे, ते आपले समजून घेणे गरजेचं आहे. जीवन विमा जीवन विमा म्हणजे काय, जीवन विमा का जरुरी आहे आणि जीवन विम्याचे महत्त्व काय? तर जीवन विमा म्हणजे आपण जे काम करतो, धंदा करतो, ज्या माध्यमातून आपण कमाई करतो त्या माध्यमातून आपले कुटुंब चालत असते, आपल्या कुटुंबाचे खर्च निघत असतात. आणि आपण पाहतोच की आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण कमाई करण्यासाठी घराच्या बाहेर निघतो, परंतु मुंबई आणि पुणे अशा मोठ्या शहरामध्ये आपल्याला सही सलामत आपण घरी पोचू का नाही पोचू याची आपल्या गॅरंटी नसते. आणि देव न करो एखाद्या दिवशी आपण आपले जॉब काम करून घरी पोचलो नाही तर आपले कुटुंब जी आपली इन्कम येत होती तशी इन्कम त्यांना कशी काय भेटणार? म्हणजे माणसाचा कोणत्या प्रकारे मृत्यू झाला अपघाताने या कोणत्याही, तरी पण मनुष्याचा जीवनामधून जातो, परंतु त्याची इन्कम, त्याची कमाईसुद्धा कमाईचासुद्धा मृत्यू होतो. तर जीवन विम्याचे मुख्य रोल इथे येतो की जर आपल्याजवळ काय अनहोनी झाली तर आपल्या कुटुंबाला वित्तीय सहायता करण्यासाठी आणि जी आपली वित्तीय हानी होते, आपली जी इन्कम बंद होते, तर त्याची भरपाई कर करण्याचे मुख्य काम जीवन विम्याचे आहे.
आपण उदाहरण पाहू, जर आपले महिन्याला पंधरा लाख इन्कम आहे तर आपण आणि वय समजा तीस वर्ष आहे तर कमीत कमी पंचवीस वर्षाचा इन्कम म्हणजे पंधरा इंटू पंचवीस म्हणजे पंधरा लाख इंटू पंचवीस म्हणजे कमीत कमी तीन चार साडेचार करोडचा इन्शुरन्स असायला पाहिजे. जर आपल्याबरोबर काही अप्रिय घटना घडली तर आपल्या कुटुंबाला पंधरा वीस वर्ष आपण जे लाईफस्टाईल जगत होतो तीच लाईफस्टाईल पुढे जगता येईल. या म्हणून जीवन विम्याचे महत्त्व ते खूप आहे. आपण समाजामध्ये नेहमी भरपूर घटना पाहतो की <clears throat> चांगली प्रॉपर्टी असते, चांगली इन्कम असते, चांगली मशिनरीज असतात आणि त्यांची भरण्याची कुवतसुद्धा असते. इन्शुरन्स एक दोन कोट दोन तीन कोटीचा घेऊन ते त्याचा प्रीमियम आरामशीर भरू शकले असते, परंतु तरी त्यांचा जीवन विमा नसतो आणि जीवन विमा नसल्यामुळे त्याचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या उघड्यावर पडते आणि कुटुंबाला स समाजाकडं मदत मागायला लागते. म्हणजे फक्त आपलं एक डिसिजन चुकल्यामुळे किंवा आपण आपला परिपूर्ण जीवन विमा न घेतल्यामुळं आपल्या कुटुंबाला सहन करायला लागते. तर ज्याची जशी भरण्याची कुवत आहे, त्याचं इन्कम आहे, त्याच्याप्रमाणे आपण जीवन विमा घेणे जरुरी आहे. जीवन विम्याचं महत्त्व आपण समजून घेणे महत्त्वाचं आहे. जीवन विमा हा एकतर आपल्या कुटुंबाच्या प्रेमाविषयी, कुटुंबाला आपण किती प्रेम करतो त्या प्रमाणातच मनुष्य विचार करून जीवन विमा घेत असतो. कारण कधीही आपल्याबरोबर काही झाले तर आपल्या कुटुंबाला एक गॅरंटेड धनराशी म्हणजे त्या कुटुंबाची जबाबदारी विमा कंपनी घेते. आणि विमा करण्यासाठी जसं आपण दोन तीन कोटीचा विमा पाहिजे म्हटलं तर आपल्याला मुश्किलने चार पाच पाच ते सहा टक्के फक्त आपल्याला ई एम आय भरावा लागतो.
आणि आपण जसे कोणती प्रॉपर्टी घेण्यासाठी तर आपल्याला तर पूर्ण रक्कम गुंतवावी लागते, तसं विम्यामध्ये नसतं. फक्त आपल्याला चार पाच टक्के आपण प्रीमियम जमा करतो आणि तेवढ्या आपल्या कुटुंबाला सुरक्षा मिळत असते. त्याच्यामध्येच एक F D on E M I म्हणतात. समजा आपण एक कोटीचं इन्शुरन्स घेतला तर ती आपली कुटुंबासाठी एक प्रकारची एफ डी आहे आणि त्याला आपल्याला फक्त पाच ते सहा लाख वर्षाला भरावं लागतील. म्हणजे कमी पैशामध्ये जास्त पैसे मिळवून देण्याची गॅरंटी जीवन विम्याशिवाय कुठेच भेटू शकत नाही. आजकाल म्हणतात की आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची हे आहे, तरी पण म्युच्युअल फंडमध्ये किंवा तुम्ही एफ डी जरी केली तरी काही घटना झाली तर तुम्हाला फक्त ते त्यांचे व्याज देणार आहेत. परंतु जीवन विम्यामध्ये तुम्ही जितकीची सम अश्युर्ड घेतली आहे, एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी, जेवढीची आपण सम अश्युर्ड घेतो तेवढीची गॅरंटी विमा कंपनी देते. म्हणून जीवन विमा खूपच महत्त्वाचा आहे. एक आपलं महाभारतातलं एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर जीवन विमा म्हणजे जीवन विम्यातला प्रीमियम म्हणजे जसे द्रौपदीने भगवान श्रीकृष्णांना त्यांना भक्ती केली होती आणि भक्ती केल्यामुळे जेव्हा जेव्हा द्रौपदीला सर्व कौरवांनी तिला भरसभेत बेइज्जत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीने भक्ती केली होती आणि एक दिवस तिचा श्रीकृष्णाच्या करंगळीला लागले असताना त्यांना आपल्या स्वतःचा साडी किंवा जे वस्त्र असेल ते फाडून ते त्यांच्या बोटाला बांधले होते. तर त्याचंच लक्ष ठेवून भगवान श्रीकृष्णांनी त्या दिवशी त्यांना भरसभेत बेइज्जत होण्यासाठी त्यांना अनंत लांबीची साडी पुरवली होती. त्याच्याप्रमाणे जीवन विम्याचं काम आहे. आपण फक्त थोडा आपल्याला प्रीमियम भरावा लागतो, परंतु बाकी गॅरंटी विमा कंपनी घेते. अशा प्रकारे जीवन विम्याचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे.
आणि जीवन आणखीन बी काही बरेच काही गोष्टी करू शकतो. जसं आपल्या जीवनामध्ये गॅरंटेड गोल आहेत की ते आपण टाळू शकत नाही. जसे मुलांचे शिक्षण, मुलांचं लग्न, आपलं रिटायरमेंट लाईफ. जर आपल्याला म म आपण मुलाच्या लग्नासाठी म्युच्युअल फंडामध्ये जर गुंतवणूक केली आणि ज्यावेळेस आपल्याला गरज असेल त्यावेळेस जर मार्केट रेट खाली असेल आणि त्यावेळेस जर आपल्याला कमी अमाऊंट मिळत असले तर आपण ती रिस्क घेऊ शकत नाही, कारण आपल्याला त्या पैशाला पैशाची त्यावेळेस गरज असते. परंतु विम्यामध्ये <clears throat> लाईफ इन्शुरन्स पॉलिसी आपण जर मुलाच्या शिक्षणासाठी किंवा मॅरेजसाठी घेतली तर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला पैशाची गरज पडेल, वीस वर्षे, बावीस वर्षे, तेवीस वर्षे, ते त्यावेळेस आपल्याला जे गॅरंटेड अमाऊंट भेटणारच आहे, भेटतेच. त्यामुळे जे शुअर गोल आहेत त्यासाठी सुद्धा जीवन विमा खूप चांगलं काम करतो. आणि जसं आपलं रिटायरमेंट लाईफ आहे त्याच्यामध्ये कॉर्पस तयार करण्यासाठी <clears throat> पण जीवन विमा खूप चांगले काम करतो. आणि जर आपण मध्येच वयामध्ये आपण राहिलो नाही तरी कुटुंबासाठी बी ती जीवन विम्याची रक्कम कामाला येते. जर खुदानखास्ता आपलं काही नाही तर आपण स्व स्वतः रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी सुद्धा जे आपल्या पॉलिसीचं जे कॉर्पस जमा होईल ते आपण पेन्शन प्लॅनमध्ये <clears throat> convert करून आपल्या रिटायरमेंट लाईफसाठी वापरू शकतो. अशा प्रकारे जीवन विम्याचं महत्त्व खूप आहे. आणि जसे आपले म शिक्ष मुलांच्या शिक्षणासाठी जर आपल्याला त्यावेळेस कर्ज घ्यायचं म्हटलं तर त्याला त्याचा व्याजदर वेगळा भरावा लागतो आणि त्याला व्याजदर जास्त बी असतो. त्याच्यापेक्षा जर लहानपणापासून मुलाची शिक्षणासाठी पॉलिसी घेतली तर आपल्याला थोडे थोडे पैसे जमा करावे लागतात आणि आपल्याला मोठी राशी एकत्र होती. आणि हो एज्युकेशन लोन करायचं म्हटलं तर आपल्याला एकत्र पैसे घेऊन त्याच्यावर व्याज <clears throat> भरावं लागते, दहा ते बारा टक्के व्याज भरावं लागते. पण जीवन विम्यामध्ये आपण थोडं थोडं राशी करून आपल्याला आपलीच पैसे तीन चार पट वाढून मिळतात. <clears throat> अशा प्रकारे जीवन विमा आपल्या जीवनामध्ये एक सुकून भरी जिंदगी म्हणजे आपल्याला गॅरंटेड नॉन रिस्क असलेले प्रकारामध्ये आपण जीवन विम्यामध्ये गुंतवणूक करून आपल्याला चांगली राशी भेटते. आपण आजकाल पाहतो आहे की एक कोणतीही प्रायव्हेट कंपनी येतात आणि जास्त <clears throat> परताव्याची लालच देतात आणि त्याच्यामध्ये आपले लोकांचे जीव लोकांचे भरपूर पैसे गुंतून पडतात किंवा कायम मिळत बी सुद्धा नाहीत. त्याच्यापेक्षा आपलं एल आय सीमध्ये गुंतवणूक करून भारताची सोव्हरन गॅरंटी आहे आणि आपल्या एका पैशालासुद्धा भीती नाही. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण पैसे घेऊ शकतो किंवा आपल्याला जेव्हा कधी गरज पडली तर आपण त्याच्यामधून <clears throat> loan ब करू शकतो. अशा प्रकारे जीवन विम्याचं महत्त्व खूप आहे. तरी आपण या सर्व गोष्टी समजून घेऊन जीवन विमा आपला सफिशियंट आहे का नाही ते विचार करू शकता. जीवन विमा आणखी बी समजा आपले होम लोन असेल त्याला कव्हर करण्यासाठी किंवा आपली सर्व प्रॉपर्टी आहे सर्व त्याला कव्हर करण्यासाठी, आपला बिझनेस आहे ते सर्व कव्हर करण्यासाठी, त्या आपले जो पगार आहे जे आपले पेमेंट मिळते त्याला कव्हर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्वस्त दरामध्ये टर्म इन्शुरन्ससुद्धा चांगल्या पॉलिसी आहेत, ते बी आपण घेऊन आपले जीवन सुरक्षित करू शकतो. आपल्या कुटुंबाची सुरक्षा आपण नक्की करू शकतो. अशा प्रकारे आपण जीवन विम्याचे महत्त्व आपण नक्कीच समजून घ्याल यात मला अजिबात शंका नाही. आणि आपण आता आरोग्य विम्यासाठी आरोग्य विम्याची गरज काय आहे आणि आरोग्य विम्याचे महत्त्व ते सुद्धा समजून घेऊ. आपण पाहतो की आजकाल मेडिकलचे खर्च खूपच वाढत चालले आहेत आणि आपण जर मेडिकल केले नसेल तर आपले जे कष्टाने कमवलेले पैसे असते, ते जे बचत असते ते आपल्याला पूर्ण खर्च करण्याची गरज पडते. तर आपला व आपल्या फॅमिलीचा सफिशियंट हेल्थ इन्शुरन्स असेल तर आपल्याला वर्षाकाठी ठराविक रक्कम भरा भरून आपल्याला सम इन्शुअर भेटते. त्याच्यामध्ये आपल्याला कॅशलेस फॅसिलिटी घेता येते.
त्याच्यामध्ये आपले पूर्ण पैसे वाचतात आणि मेडिकल एक्सपेन्सेस जे हॉस्पिटलचा खर्च आहे त्याचा आपल्याला टेन्शन राहत नाही. आपल्यावर दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख जर आपल्याला एकदम आपल्याला मेडिकल खर्च पडला, हॉस्पिटलमध्ये बिल आले तर आपल्याला एकदम आपल्याला लोड येत नाही. त्याच्यामुळं आरोग्य विमा हा खूप महत्त्वाचा आहे. कारण आपण त्याच्यामध्ये बी सुद्धा दोन तीन टक्के फक्त वार्षिक आपल्याला फक्त ई एम आय भरावा लागतो आणि त्याच्याच त्यानुसार आपल्याला सम अश्युअर्ड भेटते आणि त्या सम अश्युअर्डप्रमाणे आपण वार्षिक प्रत्येक वर्षाला ट्रीटमेंट घेऊ शकतो. जर आपण वर्षामध्ये मेडिक्लेममध्ये ट्रीटमेंट नाही घेतली तर आपल्याला कम्युनिटी बोनससुद्धा त्याच्यामध्ये जमा होतो आणि ती रक्कम वाढते. समजा आपण दहा लाखाची मेडिक्लेम घेतली असेल आणि वर्षभर पूर्ण आपण जर मेडिक्लेम वापरली नाही तर आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के कम्युनिटी बोनस त्याच्यामध्ये जमा होतो आणि त्याच्याप्रमाणे आपलं जे मेडिकल एक्सपेन्सेसचं लिमिट आहे ते वाढतं. त्याच्यामुळं हेल्थ इन्शुरन्स आपण केलाच पाहिजे <clears throat> आणि चांगल्या प्रकारे म्हणजे कमी दोन तीन लाख पाच लाख न करता दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास लाख आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण करू शकतो. तर <clears throat> आपण जीवन विमा आणि आरोग्य विम्याविषयी दोन्ही गोष्टी आपण समजून घेतल्या असतील, त्याचे महत्त्व समजून घेतले असेल. कारण आजच्या जेवणामध्ये आपल्या जे आपण अन्न खातो त्याच्यामध्ये शुद्धता नसल्यामुळे आजारांचे प्रमाण भरपूर वाढले आहे. जे आपण अन्न खातो ते त्याच्यामध्ये कीटकनाशकं वगैरे जो वापर केला असल्यामुळे दिवसेंदिवस कॅन्सरसारखे खतरनाक आजार बळावत चालले आहेत आणि हेसाठी आपल्याला हेल्थ इन्शुरन्स करणे महत्त्वाचे आहे. आणि येथे आवर्जून सांगायचे म्हणजे कॅन्सर फक्त या एका आजारासाठी सुद्धा वेगळी कॅन्सर कव्हर पॉलिसी असते. त्याचा प्रीमियम कमी असतो, परंतु त्याला पंधरा ते वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाखापर्यंत आपल्याला खर्च मिळेल. अशा प्रकारे खूप छान कॅन्सर कव्हर पॉलिसीसुद्धा आहेत.
याप्रमाणे आपण सर्वच जो आज चर्चा केली त्याच्यामध्ये आपण सर्वच <clears throat> सर्वजण आपण समजून घ्याल आणि जीवन विमा आणि आरोग्य विमा याला याचे महत्त्व समजून घेऊन आपण जर सफिशियंट घेतला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु काही कमी असेल त्याच्यामध्ये वाढवायचं असेल किंवा काय तर आपण लवकरात लवकर निर्णय घ्या. यासाठी काही मदत लागली तर मला आपण कमेंट्समध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता. आपण आपली काय रिक्वायरमेंट आहे त्याच्याप्रमाणे डिस्कस करून आपल्या जीवनातील लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स याच्या समस्या पूर्णपणे निवारण करण्याचा प्रयत्न करू आणि एक निश्चिंत जीवन जगू की आपल्याला डोक्यामध्ये काही टेन्शन नाही पाहिजे. यार आता कधी समजा काही कोणी आजारी पडलं तर काय होईल, ते सगळं ह्या दृष्टीने आपण प्रत्येक पावलं उचलून ठेवली आणि रेग्युलर प्रीमियम भरत राहिलो तर आपले जीवन खूपच सुखी होईल, याच्यात याच्यात तीळमात्रसुद्धा शंका नाही. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि खूप आपले जे बी आपण निर्णय घ्याल ते आपलं खूप खूप अभिनंदन. आणि अशीच आपली उपयोगी माहिती मिळण्यासाठी पुन्हा आपल्यासमोर येईल. धन्यवाद. आपला दोस्त Parshuram More. ह्या व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.